प्रवास लांबचा आहे सांगा, ही आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. मला नेहमी असं वाटतं की आपल्या लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये सर्वसामान्य माणसासाठी हिताचं काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी ताकद आणि शक्ती देण्याची आवश्यकता आहे. मी नेहमी विचार करत असतो की बा आपण या परिसराचं नेतृत्व केलं, या परिसराला आज पेरणे आणि लोणीकंद आणि याच्या आधी गेलेली एक ट्रेन आणि आपल्या परिसरातली जी सगळी गावं आहेत या गावातल्या किरण शेठ तुम्हाला मी सांगतो सगळ्याच्या सगळ्या माणसांनी अतिशय प्रामाणिकपणाने आपल्या सगळ्यांवर प्रेम केलेलं आहे आणि हे प्रेम करायला ह्या पुढच्या काळामध्ये सुद्धा कुठं कमी पडणार नाहीत याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. विकास कामांची जबाबदारी माझ्यावर सोडा. कुठल्याही गावाच्या विकास कामांसाठी आम्ही कमी पडणार नाही. याच्या आधी सुद्धा आपण सगळ्यांनी अनुभव घेतलाय. विकास कामांना आम्ही कमी पडणार नाही, ती जबाबदारी आमची आणि तुमची सेवा करण्याला किरण कमी पडणार नाही ही सुद्धा जबाबदारी आमच्या सगळ्यांची निश्चितपणाने आहे. आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचे, 6 दिवसाचा प्रवास आहे. तुम्ही आमच्या सगळ्या कुटुंबातली माणसं आहात, तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून आमच्या सगळ्यांची आहे. त्याची चिंता सुद्धा तुम्ही कोणी करू नका. हाही विश्वास आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात देतो. आज आपल्या परिसरामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न सुटले आहेत, परंतु असं एका सक्षम नेतृत्वाची आपल्या परिसराला गरज आहे की या पुढच्या काळामध्ये जरी मला कमी वेळ देता आला तरी लोकांच्या सुखदुःखामध्ये उपस्थित राहणाऱ्या व्यक्तिमत्वाची गरज आहे, लोकांच्या अडीअडचणीला उभं राहण्याची गरज आहे. प्रत्येकाबरोबर आपुलकीने, प्रेमाने आणि या ठिकाणी वागण्याची आवश्यकता आहे. राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये एखाद्या वेळेला एखादं काम कमी जास्त राहून झालं तरी चालतं, परंतु माझ्या सगळ्या जनतेबरोबर आपुलकीने, प्रेमाने वागण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामध्ये किरण कधीच कमी पडणार नाही असा विश्वास सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने आहे. मी पाहिले अनेक वेळा माणसं निवडणुकीच्या वेळेला जागे होते, पळायला सुरुवात करतात, अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात, पण सतत अखंडपणे गेले 15-20 वर्ष आम्ही या परिसराचं नेतृत्व करण्याचा आणि परिसरातले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय. मी नेहमी सांगत असतो, इथं आता आपले तालुक्याचे माजी उपसभापती 2 वेळा पंचायत समितीला निवडून आलेले माऊली या ठिकाणी वाळके इथं बसलेले आहेत. माऊली यांना मी सांगितलं होतं की माऊली तुम्ही काही काम नाही केलं तरी चालेल, पण आपुलकीचं आणि प्रेमाचं नातं या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाशी तुम्ही जोडा आणि सांगा विकासाचं काय काम असेल तर दादा करतील. आणि ते काम माऊलींनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने केलं आणि त्याची पुण्य एवढीच होती की फक्त काय म्हणायचे ताई ते रामकृष्ण आहे एवढ्या एका वाक्यावर किरण आपला मतदारसंघ असा आहे, आपल्या मतदारसंघाच्या माणसांचे विचार असे आहेत की त्यांनी फक्त रामकृष्ण हरी अशा शब्दप्रयोग केल्यानंतर प्रेम केलं, भरभरून प्रेम केलं आणि चांगलं काम करण्याची संधी दिली. आणि तू आता काळजी करू नको, तुला तर काशी विश्वनाथाचा आणि श्रीरामाचा आशीर्वाद हे सगळे मंडळी त्यांच्या कुटुंबासाठी घेतील आणि त्यांच्या कुटुंबासाठी घेतल्यानंतर दुसरा आशीर्वाद कोणासाठी मागतील तर हे इथं उपस्थित असणाऱ्या सगळेच्या सगळे माझ्या महिला भगिनी आणि बंधू हे किरण शेठ साकोरे याचं आयुष्यातलं सगळं स्वप्न पूर्ण हो म्हणून त्या ठिकाणी आशीर्वाद मागतील, त्याची चिंता करण्याची कारण काहीच नाही. परंतु मी सुद्धा ठरवले, मला जमलं तर 13 तारखेला जर मला इतर कोणत्या ठिकाणी काही काम नसेल तर मी पुण्यापासून दौंडपर्यंत रेल्वेने तुमच्या बरोबर येण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण शेवटी माझ्या मतदारसंघातली माझी प्रेमाची माणसं आज चालल्यात, त्यांना कुठेतरी शुभेच्छा देण्याचा प्रयत्न मी नक्की करीन. एवढंच आपल्याला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना मिळून या मतदारसंघाचा नावलौकिक पुणे जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात कसा गाजवता येईल याचा विचार करून आपण सगळे काम करू. मी.